शेतकऱ्यांनो, पेरणीची कामं उरकती घ्या. मंडळींनो, छत्र्या, रेनकोट बाहेर काढा, कारण मान्सून यंदा लवकर येतोय. गेले काही दिवस राज्यात जोरदार पाऊस सुरू आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, हा पाऊस अवकाळी किंवा वळवाचा नाहीये. हा पाऊस मान्सून पूर्व पाऊस आहे. म्हणजे मान्सून यायला जर अवकाश असेल आणि उष्णतेनं जो पाऊस पडतो त्याला अवकाळी पाऊस म्हणतात. पण मान्सून राज्यात धडकणार असेल त्यावेळी होणाऱ्या पावसाला मान्सून पूर्व पाऊस म्हणतात. थोडक्यात काय, तर यंदा मे महिन्यातच मान्सून येण्याची बातमी धडकली आहे. पुढची आनंदाची बातमी म्हणजे यंदा राज्यात पावसाचा मुक्काम अधिक काळ असणार आहे. त्यामुळं दरवर्षी जूनमध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता, तो यंदा करावा लागणार नाही. दुसरं, यापूर्वी पाऊस लांबल्यानं जूनमध्येच शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकटही आलेलं आहे. यंदा मात्र पीक पाणी अधिक बहरणार आहे. हवामान विभागानं काय माहिती दिली आहे, यंदा पावसाचं आगमन कोणत्या तारखेला होणार आहे, सगळं जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. गेले काही दिवस उकाड्यानं हैराण झालेल्यांना पावसाच्या सरींनी दिलासा दिलाय, पण त्याहून दिलासा देणारी बातमी यंदा मान्सूननं दिली आहे. मान्सूनचं आगमन यंदा वेळेआधी होणार आहे. दरवर्षी जून महिन्याच्या शेवटाला पावसाच्या सरी बरसतात, पण यंदा मात्र राज्यात वेळेआधीच मान्सून दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. सत्तावीस मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होईल आणि महाराष्ट्रात सहा जूनच्या आसपास मान्सून दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती निर्माण झाल्यामुळं या वाऱ्यांचा प्रवास अतिशय वेगानं सुरू आहे. त्यामुळे यंदा वेळेआधीच या मान्सूनच्या सुखावणाऱ्या सरी केरळमध्ये बरसणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातही मान्सून लवकर दाखल होणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढच्या चार ते पाच दिवसात केरळमध्ये मान्सूनच्या आगमनासाठी परिस्थिती अनुकूल होण्याची शक्यता आहे. पुढच्या तीन दिवसात ईशान्य भारत, उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडणार आहे. यावेळी वादळी वारे वाहतील, तसंच विजांचा कडकडाट होऊन मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वीस ते सव्वीस मे दरम्यान पश्चिम किनारपट्टी म्हणजे कर्नाटक, केरळ, गोवा आणि कोकण तसंच द्वीपकल्पीय भारतात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मंगळवारी म्हणजे वीस मे रोजी हवामान विभागानं एक अंदाज वर्तवला. त्यात म्हटलंय की हिमाचल प्रदेशात तेवीस आणि चोवीस मे रोजी तर उत्तराखंडमध्ये एकवीस ते सव्वीस मे दरम्यान वादळ, विजांचा कडकडाट आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. वीस ते सव्वीस मे दरम्यान पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये गडगडाटी वादळ, विजांचा कडकडाट आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. तेवीस आणि चोवीस मे रोजी उत्तराखंडमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मान्सूनचं दरवर्षीचे वेळापत्रक पाहिलं किंवा सामान्य प्रणाली पाहिली तर मोसमी पाऊस साधारण जून महिन्याच्या सुरुवातीलाच केरळमध्ये दाखल होतो. मात्र यावेळी तो तुलनेनं वेळेआधीच पोहोचणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला पावसाचा मुक्काम दरवर्षीपेक्षा अधिक मोठा असू शकतो असा प्राथमिक अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.
शनिवारी सतरा मे रोजी मान्सून श्रीलंकेपर्यंत पोहोचलाय. मालदीवपर्यंत मान्सून पोहोचण्याची शक्यता आहे. सध्याच्या मॉडेलवरून मान्सून सत्तावीस तारखेच्या आधीही दाखल होऊ शकतो. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याच्या वेळीच मान्सूनचं आगमनही होऊ शकतं, अशीही शक्यता वर्तवण्यात येते. मान्सूननं मारलेली ही मुसंडी पाहता चोवीस ते सव्वीस मे दरम्यान केरळात मान्सून धडकेल आणि तिथलं क्षेत्र व्यापल्यानंतर अठ्ठावीस ते एक जून दरम्यान हा मान्सून तळ कोकणामार्गे महाराष्ट्राचं दार ठोठावणार हे चित्र स्पष्ट आहे. बावीस मेच्या सुमारास कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पावसाची तीव्रता वाढू शकते. मान्सूनचा प्रवाह सुमारे अठ्ठावीस मे रोजी गोवा आणि सिंधुदुर्गामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई आणि पुण्यात सुद्धा मान्सून नेहमीपेक्षा लवकर दाखल होईल अशी शक्यता आहे. एकवीस मे म्हणजे आज हवामान विभागानं जी माहिती दिली आहे त्यानुसार कर्नाटकच्या किनाऱ्याजवळ अरबी समुद्रात सीवाय सीआयआर म्हणजे चक्रीवादळ कायम आहे. येत्या बारा तासात तिथं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. त्या पुढच्या छत्तीस तासात कमी दाबाची ही स्थिती कायम राहील अशी शक्यता आहे. या वाऱ्याचा प्रवास येत्या चार ते पाच दिवसात उत्तर कर्नाटक, गोवा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात होत असल्यानं तिथं मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार खरंच मान्सूननं चार ते पाच दिवसात केरळ गाठलं तर यंदा दोन हजार नऊ नंतर म्हणजे सोळा वर्षांमध्ये पहिल्यांदाच मुहूर्ताआधीच मान्सून दाखल होण्याची ही मोसमी वाऱ्यांची पहिली वेळ असेल. एकंदरीत मान्सून लवकर येतोय, त्याचा मुक्कामही दीर्घकाळ असणार आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान सामान्यहून अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मान्सून वेगानं पुढे सरकतोय, त्यामुळे तुम्हीही तयारीला लागा. आणि ही माहिती कशी वाटली याबाबत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.